गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज राज्यभरात ठिकठिकाणी शोभायात्रांचं आयोजन करण्यात आलं आहे. गुढीपाडव्याचा हाच उत्सव उपराजधानी नागपुरात देखील बघायला मिळाला. नागपूरमध्ये भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही सहभाग घेत पत्रकारांशी संवाद साधला. फडणवीस बोलताना म्हणाले, महाराष्ट्रात विजयाची गुढी आम्ही उभारणार आहोत, हा मला विश्वास आहे. विजयाची गुढी ही अभूतपूर्व असेल असंही ते बोलताना म्हणाले.
नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गुढीपाडव्याच्या निमित्ताने संपूर्ण भारतामध्ये श्रीरामांच्या आशीर्वादाने मोदीजींच्या नेतृत्वात एक नवी गुढी उभारली जाणार आहे आणि महाराष्ट्रातही महायुतीची विजयाची गुढी ही आम्ही उभारणार आहोत, हा मला विश्वास आहे आणि म्हणून तमाम लोकांना मी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो.
गुढीपाडवा या सणानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचे आणि शोभायात्रांचे आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे नागपूरमध्येही सामूहिक रामरक्षा पठण आणि भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सहभाग घेत गुढीपाडव्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. सोबतच नागपुरातील निवासस्थानी गुढीचे पूजन केले. याचा व्हिडिओ त्यांनी आपल्या ट्विटरवर शेअर केला. व्हिडिओ खूप व्हायरल होताना दिसतो आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज मुंबई, पुणे, नागपूरसह राज्यभरात ठिकठिकाणी शोभायात्रांचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवाय विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गुढीपाडव्याचा हाच उत्सव उपराजधानी नागपुरात देखील बघायला मिळाला. नागपूरमध्ये सामूहिक रामरक्षा पठण आणि भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सहभाग घेत सर्वांना गुढीपाडव्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. तर या शोभायात्रेत अभिनेत्री प्राजक्ता माळी सहभागी झाली होती.